हरिनाम सप्ताहातील प्रसाद खाल्ल्याने 200 भाविकांना विषबाधा, दोरीला सलाईनच्या बाटल्या लटकवून उपचार. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यात खापरखेड सोमठाणा येथील मंदिरात हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमात एकादशीच्या दिवशी 200 जणांना विषबाधा झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. भगर आमटीच्या प्रसादाचे वाटप भाविकांना करण्यात आले होते. या प्रसादाचं सेवन केल्यावर भाविकांची प्रकृती बिघडली. त्यानंतर तातडीने त्यांना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. परंतु रुग्णालयात जागा अपुरी असल्याने अनेक रुग्णांना रस्त्यावरच, तेही चक्क दोरीला सलाईन लटकवून उपचार करण्याची वेळ आली. तसे व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. ही दुर्दैवी घटना मंगळवारी 20 फेब्रुवारीला रात्री घडली. रुग्णांना पुढील उपचारासाठी बीबी, लोणार आणि मेहकर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याचं समजते आहे. या घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की सोमाठाणे येथील भगवान नाडे यांच्या शेतात असलेल्या मंदिरात सप्ताहाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 14 फेब्रुवारीपासून या सप्ताहाला सुरुवात झाली होती. एकादशीच्या दिवशी भगर आमटीचा प्रसाद भाविकांना देण्यात आला. प्रसाद खाल्ल्यानंतर दोन्ही गावातील भाविक रात्री उशिरा घरी परतले. मात्र काही वेळाने गावकऱ्यांना अचानक मळमळ, उलटी, चक्कर, संडास अशी लक्षणे सुरू झाली. रुग्णांना बीबी तालुका लोणार येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. येणाऱ्या रुग्णांची संख्या वाढतच गेली. त्यातच वैद्यकीय अधीक्षक रुग्णालयात हजर नसल्याने मदतीसाठी खाजगी डॉक्टरांना पाचारण करण्यात आले. रुग्णांची संख्या अधिक असल्याने व जागा अपुरी पडल्याने दवाखान्याच्या प्रांगणात ताडपत्री टाकून व झाडाला दोरी बांधून रुग्णांना सलाईन देण्यात आले. काही रुग्णांना लोणार येथील शासकीय रुग्णालयात तर काहींना खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. काही रुग्णांना कोणत्याही प्रकारचा धोका नसल्याने त्यांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. तर वयोवृद्धांची विशेष काळजी घेतली जात आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी अन्न व औषध प्रशासन तसेच पोलिसांना तपास करण्यासाठी आदेश दिले आहेत.
लोणार तालुक्यामध्ये सोमठाणा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी हरिनाम सप्ताह सुरू होता. त्या हरिनाम सप्त्यामध्ये जे फूड प्रोव्हाइड केलं गेलं भगर, या भगरीच्या माध्यमातून ते भगर खाणाऱ्या तिथल्या भाविकांना विषबाधा झाली. जवळपास 200 रुग्णाची लाईन लिस्ट आमच्याकडे आहे. यामध्ये ग्रामीण रुग्णालय बीबीला प्रामुख्याने 150 पेशंट काल ॲडमिट होते. एक 40-45 पेशंट मेहकरला ॲडमिट होते आणि 9-10 पेशंट ग्रामीण रुग्णालय लोणारला ॲडमिट होते. क्रिटिकल सिच्युएशन कुठेही नाही आहे. सगळे पेशंट चांगले आहेत. काल जवळपास सकाळी 3-4च्या आसपास सगळ्यांना डिस्चार्ज पण दिला आहे. या 200 पेशंटपैकी फक्त 3 जण सध्या मेहकरला ॲडमिट आहेत.
Bureau report, India star 1 news, Lonar, Buldhana.